नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहताय Tech maharashtrian. मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या साथीने, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आज आपल्या Tech maharashtrian YouTube चॅनलला 2 वर्ष कंप्लीट झाले मित्रांनो. हो, 2 वर्ष पूर्ण झाले, त्याबद्दल मी ईश्वर पाटील आपले सर्वांचे मनापासून आभार मानतो. या 2 वर्षात तुम्ही बऱ्याचदा मला भरपूर साथ दिलीत, तुम्ही बऱ्याचदा मला कमेंट बॉक्समध्ये वेगवेगळे प्रश्न विचारले, त्यावर मी माझ्या परीने तुम्हाला जी उत्तरं माझ्याकडे जेवढा वेळ मिळाला मित्रांनो त्या पद्धतीने तुम्हाला मी उत्तरं देण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. आणि आशा करतो की यापुढेही ते करत राहणारच आहे. सोबतच या 2 वर्षात तुमच्या साथीने म्हणा किंवा तुमच्या आशीर्वादाने जवळपास 70,000 सबस्क्रायबर आपल्या चॅनलने पूर्ण केले आहेत मित्रांनो, त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून आभार मानतो. तर या निमित्ताने आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आज Ladki Bahin Yojana versus PM Kisan Yojana. हो मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी येणार आहेत हे सर्व लाडक्या बहिणींना याची चिंता लागू नये. म्हणजे फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी पडणार आहे याची सर्व महिलांना चिंता आहे, बरोबर. सोबतच लाडकी बहीण योजनेचा मागचा हप्ता आला तेव्हापासून बऱ्याचशा शेतकऱ्यांना सुद्धा चिंता लागली होती की पीएम किसानचा हप्ता कधी मिळणार आहे. तर काळजी करू नका, pm kisan yojana आणि ladki bahin yojana या दोघं योजनांचे हप्ते लवकरच तुमच्या खात्यात जमा केले जाणार आहेत. तर यामध्ये काही महिलांचा असा गैरसमज होता की मला pm kisan योजनेचा लाभ मिळतोय तर मला लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही किंवा लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. तर यावर डिटेलमध्ये तुम्हाला सांगतो बघा, जर तुम्हाला pm kisan योजनेचा लाभ मिळतोय तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ शासनातर्फे मिळणार नाहीये. तशी आता नवीन तरतूद शासनातर्फे करण्यात आली आहे मित्रांनो. हे तुम्ही आपण काहीच करू शकत नाही, शासनाची अट आहे मित्रांनो, शासनाने हा निर्णय ठरवलेला आहे, बरोबर. सोबतच मित्रांनो, ज्यांचे हे दोघं पण चालू आहे, सोबतच तुमचे लाडकी बहीण योजनेच्या ज्या पात्रता आहे तुम्ही त्या चेक केलेल्या असणार, त्यामध्ये आता जर तुमची एखादी महिला जर म्हणजे एखाद्या महिलेचं कुटुंब, लक्ष द्या, तुमचं वार्षिक उत्पन्न लाडकी बहीण योजनेमध्ये 2.5 लाख रुपये ठरवलेलं आहे, बरोबर. त्यानुसार तुम्ही ITR return भरता म्हणजे इन्कम टॅक्स जर तुम्ही भरत असाल तर यापुढे त्या महिलेच्या कुटुंबाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाहीये. हे सर्वात महत्त्वाचं लक्षात घ्या, हा पुढील हप्ता त्या महिलांना येणार नाहीये मित्रांनो, लक्ष द्या. अजून लाडकी बहीण योजनेच्या बाकीच्या पात्रता तुम्हाला माहितीच आहे की महिलेचं आधार कार्ड इथलं पाहिजे, रेशन कार्ड तुमचं इथलं पाहिजे. सोबतच जर तुम्ही एकापेक्षा जास्त योजना, संजय गांधी निराधार, तुम्ही विधवा पेन्शन, या ज्या योजना बऱ्याचशा महिला लाभ घेत होत्या त्या महिलांना आता लाडकी बहीण योजनेचा मागचा हप्ता बऱ्याचशा महिलांना आला नाहीये. त्याचं कारण काय आहे तर ह्या आहे मित्रांनो, एक तर IT return, परत तुम्ही एखादा संजय गांधी निराधार योजना असेल, विधवा पेन्शन योजना असेल, या योजनांचा जर तुम्ही लाभ घेताय तर त्या महिलांना सुद्धा हप्ता आता येणार नाही किंवा यापुढे येणार नाही. त्या जागी ज्या महिलांना खरोखर गरज आहे, म्हणजे ज्या महिलांना कोणत्याही योजनेचा लाभ मिळत नाहीये, लक्ष द्या, ज्या महिलांना एकाही योजनेचा लाभ मिळत नाहीये त्या महिलांना 100% लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार आहेत आणि ते येणारच आहेत मित्रांनो. तर आता लक्ष द्या, pm kisan योजनेचा 19वा हप्ता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात आज दुपारी 3 वाजता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे मित्रांनो. हो, आज दुपारी 3 वाजता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा 19वा हप्ता जमा केला जाणार आहे. आणि सोबतच लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आजपासून सर्व महिलांच्या खात्यात जमा केलं जाणार आहे मित्रांनो, म्हणजे जमा होणं सुरू होणार आहे. हो मित्रांनो, आजपासून लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा केला जाऊ शकतो किंवा जमा केला जाणार आहे. येणाऱ्या महाशिवरात्री निमित्त शासनाने हा सर्वात मोठा निर्णय घेत महाशिवरात्री निमित्त सर्व महिलांच्या खात्यामध्ये आजपासून हा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जमा करणं सुरू करण्यात येणार आहे मित्रांनो. आशा करतो की मी जी तुम्हाला माहिती दिली ती आवडली असेल आणि बऱ्यापैकी समजली सुद्धा असेल. तर चला भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि सर्वात जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.